सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे हे आंतरवाली सराटी येथे पुन्हा उपोषणाला बसले आहेत. तर त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून शेवगाव तालुक्यातील भातकुडगाव फाटा येथे चंद्रकांत महाराज लबडे यांच्यासह मराठा समाज बांधवांनी आमरण उपोषण सुरू केलंय. तर रास्ता रोको आंदोलन करून तहसीलदार प्रशांत सांगडे यांना निवेदन दिलंय. आणि बोधेगाव येथे परशुराम महाराज विखे हे गेली दोन दिवसांपासून आमरण उपोषणाला बसलेत. बालमटाकळी येथील सरपंच रामजी बामदळे, उपसरपंच सर्जेराव घोरपडे यांसह ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आणि बोधेगाव येथील माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन काकडे, सरपंच महादेव घोरतळे, मराठा बांधव आणि मुस्लिम समाजाचे कार्यकर्तेही त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देत आहेत.
गेली सात दिवसापासून आंतरवाली सराटी येथे मराठाचं आराध्य दैवत मनोजदादा जरांगे पाटील आपल्या स्वतःच्या शरीराशी झुंज देत आहेत आणि पाटलाची तब्येत ही गेली पाच दिवसापासून सात दिवसापासून खालवलेली आहे. आम्हाला त्यांचं दुःख पाहवत नाही. गेले तीनशे ब्याण्णव कीर्तनकाल वारकरी संप्रदायाचं त्या ठिकाणी होऊन महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाला मानणारा वर्ग भरपूर आहे. महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचा महाराष्ट्र आहे आणि आज जर आमच्या राजांच्या मावळ्यांना जर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये न्याय मिळत नसेल, कित्येक दिवस आम्ही हक्काची लढाई लढतो, आमचं आमचंच मागतो, आम्हाला तुमचं नको आहे असं आमचं दादांचं केंद्र सरकारला राज्य सरकारला मागणं आहे. तत्कालीन देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना सर्वांना विनंती आहे, माननीय मनोजदादांची मागणी त्या ठिकाणी Hyderabad graduate, Satara graduate, Bombay graduate ह्या ठिकाणी लागू करावं, आमच्या मराठा समाजाला आरक्षण द्यावं. आंतरवाली सराटीमध्ये गेली काही दिवसापूर्वी गुन्हे झाले, ते आमच्या मराठा समाजाचे समाजावरचे गुन्हे मागे घ्यावे याच्याकरता आमचे मनोजदादा त्या ठिकाणी आपल्या शरीराशी झुंज देत आहे. तत्कालीन सर्व मान्यवर महाराष्ट्रातल्या राज्य सरकारांना माझी विनंती आहे की त्या ठिकाणी जाऊन दादांची मागणी पूर्ण करावी आणि आम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्यावं. रामकृष्ण हरी.
वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, शेवगाव.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.